मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणात या 10 दिवसात मोठ्या घडामोडी घडल्या आहेत. वाल्मिक कराडसह इतर आरोपींवर मोक्का लावण्यात आला आहे. तर दुसरीकडे त्यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी एक मोठा आरोप केला आहे. अगोदर रेंगाळलेला तपास दबावाखाली असलेली पोलीस यंत्रणेने या 10 दिवसात जनरेटरपुढे बरेच काम केल्याचे दिसून येते. या प्रकरणात वाल्मिक कराडसह इतर आरोपींना मोक्का लावण्यात आला. दरम्यान धनंजय देशमुख यांनी या प्रकरणात काही लोकांच्या भूमिकेवर उद्विग्नता व्यक्त केली. संतोष देशमुख यांच्या बाजूने उभे राहिले, त्यांना टार्गेट केलं जात असल्याची नाराजी त्यांनी व्यक्त केली. न्याय मागताना कोण काय म्हणतं आहे त्याच्याकडे ते पण लक्ष देत नाहीत. त्यांच्या बघण्याचा दृष्टिकोन काय आहे याला महत्त्व नाही. त्यांच्या विचाराशी ते काय म्हणतात त्याच्याशी आपल्याला देणं घेणं नाही, असे ते म्हणाले. संतोष अण्णा देशमुख यांची हत्या सराईत गुन्हेगारांनी केली आहे. माणूस म्हणून लोकप्रतिनिधी संघटना असतील ते न्यायाच्या भूमिकेत आहेत आणि हे न्यायाच्या भूमिकेत कायम राहणार आहेत. त्यांनी काय विचार करावा, त्यांचा विचार करण्याची पद्धत असेल, त्यांनी वाल्मिक कराड समर्थकांचे नाव न घेता त्यांच्या भूमिकेवर अशी टीका केली आहे. अशाच दैनंदिन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Lokasha TV आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.